युवातर्फे मोफत वही वाटप कार्यक्रम संपन्न. श्री काथार कंठहार युवा वाणी समाज सेवा संघ, जळगाव आयोजित समाजातील विद्यार्थ्यांना मोफत वही वाटपाचा कार्यक्रम गंगाबाई हरिशेठ वाणी एज्युकेशनल ट्रस्ट फंड यांचे सौजन्याने काल शनिवार सात जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता शेठ नागो गणू वाणी मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. युवातर्फे गेल्या एकोणीस वर्षापासून मोफत वही वाटपाचा कार्यक्रम अविरतपणे सुरू आहे. यावर्षी समाजातील चौथी ते नववी पास झालेल्या दोनशे विद्यार्थ्यांना मोफत वह्या स्टार देण्यात आल्या. सर्वप्रथम पहलगाम येथील शहीद झालेल्या भारतीय नागरिकांना व भारतीय सैनिकांना तसेच आपल्या समाजातील दिवंगत समाजबांधवांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. युवाचे सचिव श्री शंकर वाणी यांनी उपस्थित समाज बांधवांचे स्वागत केले. तसेच मंचावर उपस्थित समाज अध्यक्ष श्री मनीष धर्मराज वाणी, गंगाबाई हरिशेठ वाणी ट्रस्टचे प्रमुख ट्रस्टी श्री नंदकुमार नांदेडकर व इतर मान्यवरांचे प्रकल्प प्रमुख श्री सुनील पद्माकर वाणी व श्री शंकर शिवलाल वाणी, युवा उपाध्यक्ष श्री गणेश डाळवाले, संस्थापक अध्यक्ष श्री योगेश वाणी यांनी पुष्पगुच्छ देऊन युवातर्फे स्वागत केले. प्रास्ताविक युवाचे अध्यक्ष श्री मनीष नारायण वाणी यांनी केले व प्रास्ताविकातून युवाने केलेल्या विविध कार्याची माहिती दिली. तसेच माजी समाज अध्यक्ष श्री वसंतराव बाविस्कर यांनी युवाला वही वाटप कार्यक्रमासाठी रुपये अकराशे अकराची देणगी दिल्याबद्दल वसंतराव बाविस्कर यांचेही आभार मानले. यानंतर गंगाबाई ट्रस्टचे अध्यक्ष श्री नंदकुमार नांदेडकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच समाज अध्यक्ष श्री मनीष धर्मराजवाणी यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना भावी शिक्षणासाठी तर युवाला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीत मदत करत असल्याबद्दल व विविध समाजोपयोगी उपक्रम करत असल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते व समाजबांधवांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमास गंगाबाई हरी शेठ ट्रस्टचे ट्रस्टी श्री नारायण वामन वाणी, श्री रमेश एकनाथ वाणी, त्र्यंबक शंकर वाणी हे उपस्थित होते. लाभार्थी विद्यार्थ्यांनी, त्यांचे पालक व समाज बांधवांनी कार्यक्रमास उपस्थिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकल्प प्रमुख सुनील वाणी व शंकर वाणी तसेच युवाचे राजेश वाणी, प्रशांत वाणी, रवींद्र वाणी, अनंत वाणी, अजय कामळस्कर व सर्व कार्यकारिणी सदस्यांनी परिश्रम घेतले. युवा अध्यक्ष मनीष नारायण वाणी यांनी गंगाबाई हरी शेठ एज्युकेशनल ट्रस्ट फंड यांनी दिलेल्या आर्थिक मदतीबद्दल आभार मानले. तसेच समाजाचा हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल समाज अध्यक्ष मनीष वाणी व कार्यकारिणीचे आभार मानले. सर्व उपस्थितांना नाश्ता देऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
हाती घेतलेला आहे आणि तो अविरतपणे चालू आहे. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने दरवर्षी आपण वही वाटपाचा कार्यक्रम करत असतो. या माध्यमातून जे शैक्षणिक मदत आपण करत राहतो या आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना आणि त्यांच्या जीवनात त्यांनी पुढे चांगलं यश संपादन करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये युवाचा खारीचा वाटा हवा, त्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम चालू केलेला आहे. या या कार्यक्रमाची संकल्पना आपले युवाचे संस्थापक अध्यक्ष श्री योगेश गोविंद शेठ वाणी यांनी सुरुवात केली होती सन दोन हजार सहाला आणि त्यावेळेला आपण पहिले आपल्या काही समाज बांधवांकडून मदत आपण घेऊन हा उपक्रम आपण राबविला होता. दोन वर्ष आपण अशाच पद्धतीने केलं आणि त्यानंतर युवाने वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलं आणि त्याच्या माध्यमातून त्या वर्ष सन दोन हजार आठ पासून आपण आपल्या युवातर्फेच आपण त्यांना सर्व या कार्यक्रमाचं आपण पूर्णपणे आयोजन करत असतो. दरवर्षी वह्या वाटप आपण करत असतो विद्यार्थी मित्रांना. त्याचबरोबर आपण बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ या उद्देशाने आपल्या समाज
तर त्याच वेळा आम्ही ताबडतोब त्यांना हो सांगितलं, कारण आमचं आपला गंगाबाई हरिशेठ वाणी एज्युकेशन ट्रस्ट आहे. पूर्वी आम्ही ज्यावेळा दहा म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वीपासून आपण कर्जाऊ शिष्यवृत्ती म्हणून रोख रक्कम देत होतो, परंतु ती काही काळानंतर मग ती कोर्टामुळे बंद केली होती. त्याच्यानंतर आपला कार्यक्रम काहीच होत नव्हते. मग नंतर मग आता आम्ही आमचा जो फंड आहे आणि तो फंड आपल्या समाजातल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या काम उपयोगी पडावा यासाठी आम्ही हा काहीतरी कुठेतरी व्यासपीठ बघतच होतो. पण त्यामुळे आणि त्याच वेळा आमचा जो तसं पाहिलं तर आमचा जो मॅनपॉवर नव्हती आणि हे युवा नावच यांचं युवा आहे आणि सर्व त्यावेळाही युवा होतेच आणि त्यांनी जर आम्हाला मदत मागितली आणि आम्ही त्यांना हो सांगितलं आणि त्यांनी आम्हाला मोठ्या मानाने सामावून घेतलेलं आहे आणि ते वेळोवेळी आम्हाला योग्य जो सन्मान देतात, आम्हाला बोलवतात, त्याबद्दल त्या सर्वांचे आमच्या ट्रस्टतर्फे धन्यवाद. आणि एक विशेष हां काय बोलू एक विशेष मी संस्थापक अध्यक्ष नाही, हे गंगाबाई ट्रस्ट ही फार पूर्वीपासून एकोणीसशे त्रेपन्न पासूनची आहे.
आपल्या श्री काथार कंठहार युवा वाणी समाज सेवा संघातर्फे आपण सतत एकोणावीस वर्षापासनं अविरतपणे मोफत वही वाटपाचा आपण कार्यक्रम आपण आयोजित करीत असतो युवातर्फे. या कार्यक्रमामध्ये एक सात आठ वर्षापासनं आपल्या समाजातीलच Gangabai Harishet Wani educational trust fund यांच्याकडून आपल्याला या कार्यक्रमासाठी भरीव असं आर्थिक सहयोग आपल्याला मिळत असतो, त्यांचं योगदान मिळत असतं. युवा काथारवाणी समाजातील विविध उपक्रम राबवत असतं. या उपक्रमांमध्ये आपण मुला मुलीच्या जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी कन्यारत्न पुरस्कार सोहळा आपण दरवर्षी गणपतीमध्ये आपण आयोजित करीत असतो. तसेच यासोबतच आपण दरवर्षी एक दर दोन वर्षानंतर आपण आपल्या समाजातील मुलामुलींसाठी विवाहयोग्य मुलामुलींसाठी आपण वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करीत असतो. तसेच यावर्षी आपण याचा नारी सन्मान पुरस्कार पण यावर्षी आपण ज्या काही समाजातल्या ज्या विशिष्ट काही चांगल्या ज्यांनी ज्यांच्यापासून प्रेरणा घे घेता येऊ शकते अशा महिलांचा पण आपण नारी सन्मान देऊन आपण पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे. युवा दरवेळेला विविध प्रकारचे नवनवीन कार्यक्रम घेत असतं आणि आपल्या समाजातील लोकांची निस्वार्थपणाने सेवा करण्यासाठी युवाचं कार्य सतत अविरतपणे एकोणावीस वर्षापासून चालू आहे आणि यापुढेही सतत चालू राहील. यासाठी आपल्या समाजाचे काथारवाणी समाजाचे अध्यक्ष तसेच सर्व संपूर्ण कार्यकारिणी तसेच आपल्या गंगाबाई हरिशेठ एज्युकेशनल ट्रस्टचे प्रमुख ट्रस्टी श्री न नंदकुमार शेठ नांदेडकर तसेच आमचे युवाचे उपाध्यक्ष श्री गणेश डाळवाले, आपल्या युवाचे माजी अध्यक्ष श्री राजेश वाणी, त्यानंतर अजून आपले समाजाचे अध्यक्ष आणि आपल्या युवाचे माजी अध्यक्ष श्री मनीष धर्मराज वाणी, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे प्रोजेक्ट चेअरमन श्री सुनील पद्माकर वाणी, तसेच आमच्या युवाचे सचिव श्री शंकर शिवलाल वाणी, तसेच आमच्या युवाचे माजी अध्यक्ष श्री अजय कांबळसकर, संस्थापक अध्यक्ष योगेश गोविंद वाणी, माजी अध्यक्ष प्रशांत काशीनाथ वाणी, माजी अध्यक्ष अमोल वाणी, माजी अध्यक्ष उदय वाणी, तसेच माझे सहकारी रवींद्र वाणी, अनंत वाणी, अजून आपले प्रशांत वाणी, तसेच योगेश माधव वाणी असे विविध आमचे आणि अजून बाकीचे सर्व सदस्यांचं, कार्यकारिणी सदस्यांचं सहकार्य प्रत्येक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहतं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. तसेच गंगाबाई हरिशेठचे ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार नांदेडकर यांनी पण आम्हाला आर्थिक मदत केली, त्याबद्दल आम्ही त्यांचेही आभार मानतो. आणि युवा सर्व आपल्या समाजातील मुलांच्या आपण उन्नतीसाठी युवा जे काम करतोय त्याबद्दल हे असंच युवाचं सतत हा सत्कार्याचा जरा सतत अखंड सदैव चालू राहील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
त्याच्याकडे आहे, तो काढून.
आज युवा काथारवाणी समाजातर्फे जो वही वाटपाचा कार्यक्रम झाला आहे त्याबद्दल त्या सर्वांचं मनापासून आभार. त्यांनी गेल्या एकोणीस वर्षापासून वही वाटपाचा कार्यक्रम कर घेत असतात ते आणि गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही आमच्या गंगाबाई हर्षद वाणी एज्युकेशन ट्रस्ट फंडतर्फे त्यांना वही वाटपासाठी मदत करत असतो आणि ते आमचा योग्य ते सन्मान प्रत्येक वेळा करत असतात. आणि असा शैक्षणिक कार्यक्रमाला गंगाबाई ट्रस्टतर्फे आम्ही सतत मदत करत राहू ही आमच्या संस्थेतर्फे ग्वाही. धन्यवाद.